नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, त्यानंतर वाशिमचे काही भाग, हिंगोली असेल किंवा इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूरकडे सुद्धा पावसाच्या नोंदी झाल्या आणि कोकणातही काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. यानंतर सध्याची स्थिती जर पाहिलं तर कमी उंचावर जे काही वारे आहेत ते इकडे या भागात विदर्भाच्या जवळपास थोडेसे सक्रिय होत आहेत, पण उत्तरेकडे हे वारे कोरडे असल्यामुळे त्या ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. पण थोडंसं दक्षिणेकडे आल्यानंतर या ठिकाणी थोडंसं बाष्प पोहोचते आणि त्यामुळे या विदर्भाच्या आसपास काही प्रमाणात ढगाळ हवामान होते. पण विदर्भात अजून उष्ण वारे कायम आहेत, जे की गुजरात, राजस्थान या भागातून येत आहेत आणि त्यामुळे नागपूरमध्ये आजही तापमान 43.6 अंश सेल्सिअस नागपूर आणि ब्रह्मपुरीकडे सर्वाधिक तापमान होतं. त्यानंतर अमरावतीतही 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळालं, जे की उष्णतेची लाट अमरावतीत सक्रिय आहे. बाकी इतर ठिकाणी जर पाहिलं तर सोलापूर, धाराशिवसारखे जे काही दक्षिणेकडील ही आहेत जिल्हे आहेत, मराठवाड्याचा दक्षिण भाग किंवा मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग, बहुतांश वेळा आज ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे तापमानात त्या ठिकाणी घट झालेली आहे आणि या पट्ट्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळाले असतील. सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा मध्य महाराष्ट्र, मग नाशिक, अहिल्यानगरपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पण ढगाळ वातावरण आहे. सोलापूर, धाराशिवकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. बीड, लातूरकडे ढग दाटलेले आहेत, पण या ढगांमधून विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. मेघगर्जनेसह पाऊस येणारे ढग इकडे भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वाशिमच्या काही भागांमध्ये दिसत आहेत, ज्यांची वाटचाल दक्षिण पश्चिमेकडे राहील. त्यामुळे आज रात्री नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूरचे भाग, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी आणि नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर पुसद, महागावच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. कळमनुरीकडे पाऊस होईल. हिंगोलीत पाऊस होण्याची शक्यता आहे. कारंजाच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता राहील. त्यानंतर यवतमाळचे यवतमाळ, धारवा याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नंतर भंडाऱ्याचं लखंडूरच्या आसपासच्या भागांमध्ये, पवनीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. अर्जुनी, मोरगाव आहे गोंदियाचं, या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. तसेच ब्रह्मपुरी, चिमूर, नागाभीरकडे सुद्धा काही प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज आहे. हे आपण काही तालुके सांगितले, पण या व्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज हा आहे, जसं की माहूर, किनवटकडे सुद्धा पाऊस होणार आहे.
यानंतर उद्याची जर आपण शक्यता पाहिली तर उद्यापासून राज्यात आपण साप्ताहिक अंदाज कळवलं होतं की पावसाचा जोर थोडासा वाढताना दिसतोय. उद्या सोलापूर, सातारा, सांगलीचे काय पूर्वेकडील भाग असतील मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे रात्री उशिरा ते पहाटे परवाच्या पहाटे दरम्यान मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्री उशिरा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राहिलेला भाग आहे कोल्हापूर, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग असू शकतात. अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याही जिल्ह्यांमध्ये किंवा इकडे रायगड एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि थोडाफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता राहील. मात्र हा पावसाची व्याप्ती थोडी कमी राहील किंवा जोर थोडंसं कमी राहू शकतो. या व्यतिरिक्त राहिलेले अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई, ठाणे, पालघर विशेष पावसाचा अंदाज नाही. जर स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट किंवा एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. ही स्थिती सातारा पूर्व, साताऱ्याचा घाटाकडील भाग आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, पुणेचा घाटाकडील भाग, पुणेचा पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, नाशिक पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, नाशिक घाट, धुळे आणि जळगाव या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी नंदुरबार आणि बुलढाण्याकडे क्वचितच हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.